SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती पिंपरी चिंचवड शहरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. शहरातील प्राधिकरण निगडी परिसरात गुरुकुल बाल भवन येथे या निमित्ताने लहान बालकांनी shivjayanti निमित्त आकर्षक पोशाख परिधान करून लहान मावळे व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखी वेशभूषा करून shivjayanti मोठ्या उत्साहात साजरी केली. या निमित्ताने आम आदमी पार्टीचे सांस्कृतिक विभागाचे प्रमुख चंद्रमणी जावळे यांनी या छोट्या मावळ्यांना तसेच या बालभवनातील शिक्षकांना मार्गदर्शन केले.
की लहान लहान मुलं नटलेली दिसते. या ठिकाणी आमचं आकर्षित झालं आणि आम्ही या बालवाडीला भेट दिली. या बालवाडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या थाटामध्ये लहान मुलांनी या ठिकाणी साजरी केली. अतिशय सुंदर मुलं या ठिकाणी नटून खटून आलेले आहेत. बाल शिवाजी आलेला आहे, मावळा आलेला आहे, जिजाबाई या ठिकाणी सुरुवात झाले आहे, सगळे मावळे या ठिकाणी झाले आहेत. त्यांनी अतिशय पालकांनी मेहनत घेतली आहे. त्या पालकांचंही कौतुक आणि त्या शिक्षक वर्गाने त्यांना अतिशय प्रेमाने या ठिकाणी संस्कार घडवले. त्या सर्व शिक्षक वर्गाचं सुद्धा आम्ही या ठिकाणी त्यांचं पक्षातर्फे त्यांचं सहर्ष स्वागत आणि त्यांचा आभारी आहे. असंच सर्व पालकांनी त्यांना सहकार्य करावं आणि गुरुकुल शाळेला नेहमी सहकार्य करून शाळा पुढे न्यावी अशी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय भवानी.